Welcome to Kokan book मित्रांनो. आणि आज आपण आलोय दहिवलीमध्ये. दहिवलीमध्ये शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे आयोजित दहिवली खुर्द, दहिवली बुद्रुक आणि खरवते शाखा चिपळूण आयोजित भव्य दिव्य जिल्हास्तरीय गणेश स्पर्धा आहे आणि त्या मैदानाचा आढावा घ्यायला आलो. आपण आता या मैदानात उभे आहोत दहिवलीत आणि सगळे कार्यकर्ते असतील, सगळे आज माझ्यासोबत आहेत. तर मैदान कसं होणार आहे आणि कसं कसं असेल त्याची आपण माहिती घेणार.
मी अमोल पिरदनकर, दहिवली खुर्द, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचा शाखा प्रमुख आणि आमचे सगळे सहकारी पदाधिकारी. आज खऱ्या अर्थानं आमच्या तीन गावच्या शाखेच्या वतीनं, चिपळूण तालुक्यातील आमच्या दहिवली बुद्रुक, दहिवली खुर्द आणि खरवते असे तीन गावच्या शाखेच्या वतीनं ही जिल्हास्तरीय नागरणी स्पर्धा आम्ही या दहिवली बुद्रुक गावामध्ये आयोजित करण्यात आलेली आहे. या स्पर्धेचं विशेष कारण म्हणजे की एकूण 20 पारितोषिकं बक्षीस आम्ही ठेवलेले आहेत. गावठी जोड्यांमध्ये 10 बक्षीस आहेत पारितोषिक रोख रकमेची आणि घाटी जोड्यांमध्ये 10, अशी टोटल 20 रक्कमची पारितोषिक आम्ही या ठिकाणी ठेवलेली आहेत. आणि खास करून की अनेक स्पर्धा होत असतात, पण त्या स्पर्धेमध्ये 6, 7, 8 नंबरपर्यंत बक्षीस ठेवली जातात आणि इतर ज्या जोड्या सहभागी होतात त्या जोड्या, काही जोड्या बाद होतात. मग त्या जोड्या बाद झाल्याच्या त्यांचा येण्या जाण्याचा जो खर्च असतो त्यांना तो परवडत नाही. आज ते स्वतः आवडीने या ठिकाणी येतात, मैदानामध्ये येतात आणि म्हणून ते नाराज होऊन त्या ठिकाणी जातात. म्हणून आम्ही एक सर्वांनी आयोजकांनी एक असं ठरवलं की किती जोड्या सहभागी होऊ दे, 100 होऊ दे, 120 होऊ दे, नाही तर 150 होऊ दे, त्या जोड्यांना प्रत्येक जोडी मालकांना आम्ही आयोजकांच्या वतीनं सन्मान चिन्ह त्या ठिकाणी देणार आहोत. कारण तो सन्मान चिन्ह जरी त्याची एखादी जोडी बाद झाली तर त्याचा सन्मान चिन्ह आमच्या त्यांच्या घरामध्ये जाईल. हे एक आनंद आम्हाला आयोजकांना त्या ठिकाणी होणार आहे. आणि म्हणून आम्ही सर्वांनी या ठिकाणी शाखेच्या पदाधिकाऱ्यांनी ठरवलं की प्रत्येकाला येणाऱ्यांचा मान सन्मान आम्ही करणार आहोत. आणि खास करून या स्पर्धेला प्रमुख मान्यवर म्हणून आमचे शिवसेनेचे नेते, माजी खासदार, शिवसेनेचे सचिव विनायकजी राऊत साहेब हे उद्या सकाळी ठीक 12 वाजता आपल्या या उद्घाटनाच्या कार्यक्रमाला स्वतः हजर राहणार आहेत. आणि त्याच्यानंतर त्यांच्याबरोबर महाविकास आघाडीचे सर्व पदाधिकारी, त्याचप्रमाणे गुहागर विधानसभा मतदारसंघाचे आमदार, शिवसेना नेते, माजी मंत्री भास्कर शेठ जाधव साहेब हे सुद्धा संध्याकाळी बक्षीस समारंभाच्या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्याचप्रमाणे जिल्हा संपर्क प्रमुख सहदेवजी बेटकर साहेब हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार आणि काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, या असे पक्षाचे सुद्धा नेते मंडळी सगळे उद्या या कार्यक्रमाला उपस्थित राहणार आहेत. त्यांचं स्वागत आम्ही सगळे आयोजकांच्या वतीने या ठिकाणी करणार आहोत. आणि ज्या
विशेष करून झेंड्याचं असेल आणि आता आपल्या समोर पाहतोय हा मैदान आहे. काय सांगाल दादा मैदानाबद्दल, काय सांगाल मैदानाबद्दल?
आजचे मैदान आम्ही दहिवली बुद्रुकमध्ये हे जे मैदान भरवलेलं आहे ते मैदान खऱ्या अर्थानं शेतकऱ्यांसाठी की बऱ्याच बैलजोडी मालकांचं म्हणणं असतं की मैदान जसं चांगलं असेल तरच जोड्या त्या ठिकाणी आम्ही आणू शकतो. पण खऱ्या अर्थानं आज जे आम्ही मैदान निवडलेलं आहे हे मैदान त्या सर्व जोडी मालकांना पसंत पडण्यासारखं मैदान चौरस म्हणजे चारी बाजून किती जरी लोक उभी राहिली तरी ते काही अडचण नाही. जोड्या मालकांना सुद्धा, बैल जोडीला सुद्धा कोणत्या प्रकारचा त्रास होणार नाही. असं एक चौरस मैदान आम्ही त्यांच्यासाठी या ठिकाणी आज तयार केलेलं आहे. आणि त्या मैदानाची पाहणी करण्यासाठी शेतकरी बांधव सुद्धा जे या ठिकाणी संघटनेचे पदाधिकारी सुद्धा या ठिकाणी येऊन गेलेले आहेत आणि ते सगळे खुश झाले आहेत की हे मैदान बघून आणि त्यांच्या पद्धतीने, त्यांनी सांगितल्या पद्धतीने आम्ही ते मैदान बनवण्याचा प्रयत्न आम्ही आयोजकांनी या ठिकाणी केलेला आहे. जास्तीत जास्त माझी विनंती आहे सगळे बैलजोडी मालकांना, त्यांना मी आवाहन करतो की खऱ्या अर्थानं तुम्ही सर्वांनी याच्यामध्ये सहभागी व्हा. तुमचा मान सन्मान करण्याची जबाबदारी ही आमची सगळ्यांची आयोजकांची या ठिकाणी राहील, एवढंच सांगतो. धन्यवाद.
माझ्यासोबत संजयजी घाग देखील आहेत. तुम्ही एवढ्या मोठ्या स्पर्धेचं आयोजन केलं, खूप सुंदर आहे. याचा मागचा उद्देश काय, की तुमचा काहीतरी उद्देश असेल की ही स्पर्धा आयोजन करण्यामागचा?
कारण या दहिवली गावातील सर्व शेतकरी जे आता शेतीसाठी म्हणजे जरा लांबावलेले आहेत, ते बुवा ह्या शेतीसाठी सहभागी व्हावं म्हणून ते नियोजन. मी स्वतः एक शेतकरी आहे. आज जवळजवळ 10-15 वर्ष मी शेतकरी म्हणून माझी शेती स्वतःची बैलजोडी नसली तरी आत्ता पहिले माझ्या बैलजोड्या पण असायच्या. आणि त्या निमित्ताने सर्वांनी एकत्र यावं, गावातील लोकांनी किंवा बाहेरच्या शेतकऱ्यांनी जवळ यावं म्हणून हे आम्ही स्पर्धेचं एक आमच्या पक्षातर्फे, माझं शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे या गटातर्फे हे नियोजन केलेले आहे. आणि त्या पद्धतीने सर्वांनी पुऱ्या जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी याच्यात सहभाग घ्यावा आणि त्या निमित्ताने आज आमच्या आजूबाजूच्या पंचक्रोशीतले लोक या शेती व्यवसायाकडे जास्त करून वळावे म्हणून हे आमचं एक ध्येय होतं की चला हे आयोजन करून की लोकांनी त्या तिथपर्यंत शेतीकडे जास्त वळावं.
माझं नाव संदीप मोहिते. मी मुंबईवरून आलो आहे. माझा जन्म या दहिवली बुद्रुक बौद्धवाडी इथे झालेला आहे आणि मी आता नोकरीनिमित्त मुंबईला गेलो आहे. परंतु मुंबईला गेलो तरी आपलं जे शेतीवरती जे प्रेम आहे ते हे कधी कमी होणार नाही. आज माझं वय समजा 52 आहे, परंतु प्रत्येक वर्षाला शेतीसाठी हा जसा सण असतो त्या पद्धतीने आम्ही शेतीसाठी येतो. आणि या आयोजक आमचे जे मित्र आहेत हे आम्ही एकत्र असताना ह्या ग्राउंडचं जर सांगायचं म्हटलं तर की बरीचशी आम्ही ग्राउंड बघितली, पण त्या ग्राउंडमध्ये कोणी असा विचार करत नाही की उद्या कोणाची दुखापत होईल, ही मुकी जनावर आहेत त्यांची दुखापत होईल. परंतु मला वाटतं ह्या आमच्या मंडळाने एवढी काळजी घेतली की थोडासा मेन रस्त्यापासून थोडा आतमध्ये हे शेत आहे, परंतु एवढं व्यवस्थित शेत आहे आणि त्याची बारकाईने ही सर्व चौकशी करून आणि काळजी घेऊन हे शेत बघितलेलं आहे. आणि ती स्पर्धा म्हणजे असं काही नाही की स्पर्धा घेतल्या की आपण बक्षीस जिंकलं, तो हरला, मी जिंकलो, हा त्याचा उद्देशच नाही आहे. त्याच्यापासून दोन तीन जर गोष्टी आहेत त्या खूप आहेत की आज समजा जर या शर्यतीनिमित्त.
बऱ्याचशा ठिकाणावरून बैलजोड्या येतात आणि सर्व आता या पंचक्रोशीमध्ये ही क्रेज तर झालीच आहे. परंतु त्याच्या पाठीमागचा एक उद्देश आहे की आज ह्या शर्यतीनिमित्त काही लोकांचे उदरनिर्वाह म्हणजे छोटे छोटे धंदे, म्हणजे आपल्याला मोठा असा बिझनेस करता येत नाही, परंतु छोटे छोटे आज आपल्या ह्या इथे जर बघितले तर मला वाटते 30 की 40 काहीतरी स्टॉल आज लावल्या गेलेत. कशासाठी? तर ते वडापाव, म्हणजे प्रत्येकाचे वडापाव असणार किंवा एक काकडीचा एक आहे, एक मखा, असे म्हणजे प्रत्येक चहा आहे, म्हणजे प्रत्येकाचा उदरनिर्वाह पण त्याच्यामध्ये होतो. आणि हा मला खूप एक आवडलंय की बाबा चला हे काहीतरी केलं आपण, पण लोकांचं पण त्याच्यापासून भलं झालं. हे खूप चांगला काम आहे आणि एवढं मी बोलतो. धन्यवाद.
मैदान म्हटलं की ऍक्च्युली नैसर्गिक आहे, ते काय हे होत असतात, पण बऱ्यापैकी शेतकऱ्यांची अपेक्षा असते की रुपण होऊ नये. पण काय घेतलं मला जरा दाखवा की काय रुपण वगैरे नाहीये, जरा लोकांना हे बसू दे.
हो.
काय सांगा? हा.
माझं नाव हेमंत मोहिते, माजी सैनिक.
ओके.
आज आम्ही इथे जे आयोजक आहेत आमचे, या आयोजकांनी जे इथं मेहनत घेतलेली आहे, आता ह्या शेतासाठी जी मेहनत घेतलेली आहे, पहिलं तर हे सगळी साफसफाई या शेताच्या जे सराउंडिंगला जेवढी साफसफाई आहे ती आमच्या या सगळ्या आयोजकांनी केलेली आहे. आणि आम्ही स्वतः या वाठा ज्या बैलजोडी किंवा येणारे जे बैलजोडी मालक आहेत किंवा येणारे पाहुणे आहेत, बघायला येणारे जे लोक येणार आहेत त्यांच्यासाठी व्यवस्थित गवत वगैरे सगळं मारून वाठा चांगल्या करून ठेवलेल्या आहेत. आणि कोणालाही याची कुठच्याही याची काही दुखापत होऊ नये याची पूर्ण काळजी आमच्या नियोजकांनी घेतलेली आहे.
काळजी घेतली आहे.
आणि शेतामध्ये बोललात ना तर पूर्ण आम्ही नांगरकी करून शेत एकदम ओके करून ठेवलेलं आहे.
हा. ओके.
शेतामध्ये कुठेही रुपण हा प्रकार आता तरी नाही आहे.
आत्ता तरी नाही आहे. ओके.
आणि 2-3 दिवस पाऊस पडल्यामुळे आम्ही पण शेतात फिरतोय, पण शेतामध्ये कुठे असं रुपण किंवा काही असे आम्हाला आढळलेली नाही आहे.
हा, बरोबर.
आता याच्या पुढे <laughs> ते काय नैसर्गिक आहे ते, हा प्रयत्न आमचे 100% केलेले आहेत.
ते शेवटी नॅचरल आहे, काय आपण प्रयत्न तर 100% केले की होऊ नये म्हणून.
ग्राउंड
मला मला सांगा तुम्ही, हे अंतर आहे काय आता प्रॅक्टिसला आले होते कोण, किती सेकंदात तुटेल काय वाटतं, किती सेकंदाचं मैदान असेल असं तुम्हाला वाटतं?
हा हो हो
तुम्ही आता अनेक मैदानात.
मला तरी असं वाटतं की 18-20 सेकंद हा इथे विषयच राहणार नाही.
हा. हम्म हम्म हम्म
काय 18-20 सेकंद इथे विषय राहणार नाही.
हम्म
हा जरी जोड्या पळाल्या तरी 30 सेकंद, 30 सेकंद हा माझ्या तरी म्हणजे माझ्या माहितीप्रमाणे 30 सेकंद तरी लागणार आहेत.
हम्म हम्म ओके.
आणि त्याच्यातून चांगल्या जोड्या येतात आणि त्यांनी जर 25 पर्यंत आल्या तर छानच, ते अतिउत्तम आहे.
25 पर्यंत आलं तर. हम्म हम्म.
आणि
आणि एक विशेष सांगायचं वाटतं, आता आम्ही शर्यतीच्या एंड पॉइंटला आलोय, म्हणजे जिथून जोड्या वळतात.
हो
असं काय काय ठिकाणी असतं की वळायला थोडीशी जागा कमी असते, इथं मात्र तुम्ही बघाल ह्या झेंड्यापासून तिथपर्यंत भरपूर जागा आहे मोठी बैलांना वळण्यासाठी.
हा हो
म्हणजे घाटी बैल जे असतात ते वळायला थोडासा त्यांना वेळ लागतो.
वेळ लागतो.
त्यामुळे ही जी जागा आहे, तुम्ही तेच थांबा मी दाखवतो तिकडून.
हा
ही जी जागा आहे तुम्ही बघू शकता, ह्या एंड पॉइंट आहे. एंड पॉइंट पासून हा खूप मोठा जागा आहे.
खूप.
त्यामुळे वळायला इथं जोड्यांना खूप मोठी जागा त्यांनी ठेवली आहे. त्यामुळे मैदानात जेवढी काळजी चांगली घेताल तेवढी आयोजकांनी काळजी घेतलेली आहे. त्या येतात प्रॅक्टिसला.
येतात हो. प्रॅक्टिसला.
गावातल्या त्यानंतर अजून काही रूप पण मिळालेलं नाहीये.
गावातल्या जोड्या आहेत. नाही नाही.
ओके. पण इथं माती असल्यामुळे पाय खोल जाणार.
खोल जाणार.
हा?
माती असल्यावर पाय खोल.
माती भरपूर आहे याला.
माती आणि ट्रॅक्टर हा एकदाच लावून सुद्धा एवढा पाय जात आहेत.
खडा असं नाहीये. हो.
हा, ज्यामुळे
अशा तऱ्हेने आपण पूर्ण मैदानाचा आढावा घेतलेला आहे. मैदान कसं कसं असेल, प्रवेश फी किती असेल, बक्षिसं किती असतील, येणाऱ्यांचा सन्मान कसा केला जाईल, असं संपूर्ण नियोजन खूप सुंदर आहे. तर सगळ्या स्पर्धकांना, आयोजकांना, गाडी मालकांना मी विनंती करतो, या स्पर्धेला उद्या दिनांक 13 तारखेला सकाळी लवकर येऊन आपलं नाव नोंदवून स्पर्धा कशी लवकरात लवकर आणि चांगली होईल त्यासाठी सहकार्य करा, असं मी त्यांना विनंती करतो. Thank you.
धन्यवाद.